श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच लोक ह्या दिवशी आवर्जून सोनं खरेदी करतात. त्याचबरोबर कोणतेही नवीन कार्य असेल किंवा ऑफिसचं उद्घाटन असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा गाडी विकत घ्यायची असेल किंवा नवीन घर घ्यायचं असेल तर प्रत्येकजण आवर्जून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर घेत असतो. पण आता प्रत्येकाला जे आहे सोनं, चांदी किंवा ह्या अशा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य नाही. मग अशा परिस्थितीत सोने नाही तर सोन्यापेक्षाही मौल्यवान आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरी घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीला आपण आपल्या घरी घेऊन आल्याचं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा यायला लागेल. आपल्या घरामध्ये असणारी जी आर्थिक समस्या ही दूर होईल. धनाला धन खेचतं त्याप्रमाणे जे आहे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे ती नावालाही उरणार नाही. अतिशय प्रभावी आणि अतिशय मौल्यवान ही वस्तू आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठून तेल लावून आपल्याला स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करायचे आणि आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, फुलांनी सजवायचं आहे आणि त्यानंतर सकाळी आठ वाजायच्या आत आपल्याला गुढी देखील आपल्या घरामध्ये उभारायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठविल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम गुढी करते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्याने त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरींनी संस्कारित तांब्यातून वर्षभर पाणी प्यायल्याने आपल्याला आरोग्य लाभतं आणि म्हणूनच आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहा वाजल्यापर्यंत ह्या काळामध्येच आपल्याला हा जो उपाय तो करायचा, कारण ह्या वेळेमध्ये केलेले जे पण उपाय आहेत ते फारच लवकर आपल्याला शुभ फळ हे देऊन जात असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सोन्याहून मौल्यवान जी वस्तू घेऊन यायची ते म्हणजे कमळाची बी. त्याला कमळगट्टा असं सुद्धा म्हणतात. कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि कमळाची बी जी आहे ती सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता जर हा उपाय तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करणार असतील तर तुम्ही आदल्या दिवशी ही बी आणून ठेवली तरीही चालणार आहे. आता ही बी तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे सुद्धा पूजेचं साहित्य मिळते तुम्हाला सहज तिथे कमळाची ही बी किंवा कमळगट्टा म्हणतात त्याला, ते तुम्हाला सहज मिळून जाणार आहे. आता ही कमळाची बी आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याने धुवू शकतात किंवा तुम्ही गंगाजलने धुवू शकतात किंवा तुम्ही दुधाने तिला अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वास्तिक बनवायचं. स्वास्तिक व्यवस्थित बनवा. स्वास्तिकमध्ये ज्या चार बिंदू असतात त्याचबरोबर त्याच्या दोन्ही साईडला ज्या रेषा असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात त्या आपल्याला व्यवस्थित बनवायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला त्या प्लेटवर एक स्वास्तिक तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवर मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर जे आहे आपल्याला एखादं लाल रंगाचं कापड असेल किंवा तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं कापड असेल किंवा पांढऱ्या रंगाचं कापड असेल तर ते कापड त्या तांदळावर आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या कापडावर आपल्याला ही कमळगट्ट्याची जी बी आहे ती ठेवायची. त्याचबरोबर तुळशीची जी वाळलेली काडी असते ती आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला सात जे आहे काळी मिरी ठेवायची आहे. जे मसाल्यामध्ये काळी मिरी असते ती आपल्याला सात ह्यामध्ये काळी मिरी ठेवायची. फक्त ती काळी मिरी जी आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तर ह्या सात काळी मिरी ठेवल्यानंतर त्या कपड्यावर आपल्याला ह्यावर जे आहे म्हणजे कमळगट्ट्याची जी बी ठेवली आहे त्याचबरोबर एक तुळशीची काडी ठेवली आणि ह्या सात काळी मिरी ह्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ह्या कपड्याची जी आहे आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे.
आता ही ह्या वस्तूंची जी पोटली आपण तयार केलेली आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये बसून जे आहे आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम बोलता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला लावून द्या आणि फक्त श्रवण केलं तरीही चालणार आहे. किंवा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालणार आहे. आता ह्या पोटलीवर आपण उच्च कोटीच्या सेवा केली आहे, त्यामुळे ही पोटली जी आहे ती अभिमंत्रित झालेली आहे. आता ही पोटली पुन्हा आपण ज्या प्लेटमध्ये तांदूळ घेतले त्या पेट प्लेटमध्ये जी आपल्याला ही पोटली ठेवायची आणि ही पोटली आणि म्हणजे ही प्लेट जी आहे ती संपूर्ण दिवसभर जी आहे आपल्या देवघरामध्ये असलेल्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि फक्त काळजी एवढी तुम्हाला घ्यायची की आपण जो देवांसमोर दिवा प्रज्वलित केलेला आहे तो निरंतर चालू राहिला पाहिजे. जर काही कारणास्तव तो शांत झाला तर पुन्हा कोणत्याही मनामध्ये शंका न आणता पुन्हा तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला संध्याकाळपर्यंत ही पोटली आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आता संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेसात वाजल्याच्या आसपास तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पोटलीला पुन्हा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते सगळे निघून गेली पाहिजे आणि आपल्या घराची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, ही पोटली आपल्या देवघरामधून आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आपल्याला बांधायची. आता तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने बांधली तरीही चालणार आहे की आतल्या साईडने बांधली तरीही चालणार आहे. तुम्ही डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला कुठेही पोटली ही बांधली तरीही चालणार आहे. कारण आपण ह्या पोटलीमध्ये कमळाची बी टाकली आहे, त्याला कमळगट्टा सुद्धा म्हणतात आणि कमळाच्या प्रत्येक भागामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर आपण ह्या पोटलीमध्ये तुळशीची सुकलेली काडी टाकलेली आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर आपण ही तुळशीची काडी आपण त्या पोटलीमध्ये ठेवली तर त्यामुळे आपल्या घरावर श्री हरी विष्णूंची विशेष कृपाही होत असते. त्याचबरोबर आपण ह्या पोटलीमध्ये सात काळी मिरी टाकली. तर काळी मिरी जी आपल्या घरामध्ये इडा पिडा आहे, नकारात्मकता आहे, नजर दोष आहेत, करणी बाधा आहे किंवा इतरही कोणत्या समस्या आहेत ह्या सर्व दूर ठेवण्याचं काम ह्या काळी मिरी करत असतात. आणि जर अशी पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली तर त्यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दोष निर्माण होणार नाही आणि अखंड माता लक्ष्मीची आपल्यावर कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे आणि जर हा उपाय आपण गुढीपाडव्याच्या दिवशी केला तर आपल्या व घरावर श्री हरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय करायचा. अतिशय सोपा उपाय आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये राजयोग हा सुरू होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो.
हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.